वाशिम येथील शेळके हॉस्पिटलमध्ये साप शिरला. बदलत्या वातावरणामुळे व होत असलेल्या पावसामुळे मानवी वस्तीमधील ठिकठिकाणी साप निघत आहे. अशीच घटना शहरातील विठ्ठलवाडी नजीकच्या डॉ.शेळके हॉस्पिटलमध्ये साप निघाल्याने हॉस्पिटल कर्मचारी यांची धावपळ झाली. तेव्हा त्यांनी प्राणीमित्र मयुरेश मानधने यांना संपर्क केला. प्राणीमित्र मानधने यांनी हॉस्पिटलला जाऊन धामण जातीचा बिनविषारी साप शिताफीने पकडला असून त्याच्यापासून मानवाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही. सदर सापाची वैद्यकीय तपासणी करून वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली निसर्गमुक्त करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलंय. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड प्रतिनिधी, वाशिम.
इन्हें भी जीवन दान देने का एक पुण्य कमा सकते.
कितने फुट का है?
ये लगभग है, ये 7 फुट का है, 7 फुट. चलो, डब्बा बड़ा लाओ, 15-20 लीटर का.
अभी आपका कहाँ छोड़ेंगे?
धामण येते, धामण धामण येते.
भैया, कौन से प्रजाति का है? कौन से प्रजाति का है?
तो आज है, तारीख क्या है आज की?
हाँ, बोलो बोलो.
3 अगस्त 2025 और आज देखो, शेळके हॉस्पिटल में एक कॉल आया था स्नेक रेस्क्यू का. स्टार्टिंग में बताया गया था कि ये
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.